नमस्कार मंडळी, आज कथांजली घेऊन येत आहे एक नवीन कथा, जिचे नाव आहे किनारा आणि कथेच्या लेखिका आहेत स्मिता भलमे. चला तर मग करूया कथेला सुरुवात. त्याने आज परत तिला मेसेज पाठवला, एकदा तरी भेट. दरवेळी त्याचा मेसेज पाहून तिला खूप वाईट वाटत होते. खरं तर तिलाही त्याच्याशिवाय जगणे अशक्य वाटत होते, पण महत्प्रयासाने ती त्याच्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करीत होती. त्याच्या भेटीसाठी तीही कासावीस होत होती, पण ती स्वतःला आवर घालत होती. तिला त्या दोघांची भेट आठवते. ती एका प्रायव्हेट क्लासमध्ये शिक्षिका होती आणि तो आपल्या पुतण्याला क्लासमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी आला होता. त्यावेळी त्याने तिला प्रथम पाहिले आणि पाहता क्षणी तो तिच्याकडे आकर्षित झाला. गोरा रंग, चाफे कळी सारखे नाक, केसांचा सुंदर स्टेप कट, बोलके डोळे, गुलाब पाकळीसारखे नाजूक गुलाबी ओठ, सुबक बांधा, खरंच कोणीही आकर्षित व्हावे अशीच ती दिसायची. तो तिच्यावर लुब्ध झाला. तो काहीतरी कारण काढून तिला भेटण्याचा प्रयत्न करायचा. तीही त्याच्या आकर्षक व्यक्तिमत्वावर भाळली. हळूहळू त्यांच्या भेटी वाढू लागल्या. मैत्रीचे प्रेमात रूपांतर कधी झाले ते त्यांना कळलेच नाही. नंतर मात्र का कुणास ठाऊक ती त्याला भेटणे टाळू लागली. त्याच्या ते लक्षात आले. तो तिला सतत मेसेज पाठवून भेटायला बोलावू लागला. एक दिवस तिने निर्धार केला, आता खरंच एकदा भेटून आपल्या जीवनाचे सत्य सांगून त्याच्यापासून लांब दूर कुठेतरी निघून जावे. तिने त्याला आपल्या नेहमीच्या ठिकाणी भेटायला बोलावले. त्या दिवशी ती आधीच समुद्राकाठी ठरलेल्या जागी पोचली. तिने पायातील चप्पल काढली आणि आपला पिंक ड्रेस सावरत त्या चंदेरी वाळूवर ती बसली. सूर्य अस्ताला चालला होता. निळ्या आकाशात लाल केसरी रंगाची उधळण झाली होती. समुद्रावरही ते रंग विखुरले होते. खळखळ करत लाटा किनाऱ्यावर येत आणि पुन्हा समुद्रात विलीन होत होत्या. दूरवर होड्या लाटांवर डोलत होत्या. त्यांना किनारा गाठायचा होता. ते दृश्य पाहण्यात ती गुंग झाली होती. तिचा गुलाबी ड्रेस आणि सूर्याचे फाकलेले लाल रंग तिच्या चेहऱ्यावर पडल्यामुळे ती खूप सुंदर दिसत होती. पण ती आपल्याच विचारात होती. ती बोट किनाऱ्याकडे येत आहे. थोड्याच वेळात ती किनाऱ्याला लागेलही. पण आपल्या जीवन नौकेला किनारा कधी लाभेल का, अशी ती विचारात असतानाच तो तिच्याजवळ हळूच येऊन बसला. पण ती विचारात गुंतल्यामुळे तिला ते कळलेच नाही. तो तिच्या चेहऱ्याकडे अनिमिष नेत्राने पाहत होता. तिच्यावरील त्याची नजर हटतच नव्हती. वाऱ्याच्या झुळुकीने तिच्या केसांच्या बटा तिच्या चेहऱ्यावर येऊन तिचा चेहरा झाकत होता. न राहून त्याने त्या तिच्या कानामागे सारल्या. त्याच्या स्पर्शाने ती तंद्रीतून जागी झाली. त्याने तिचा हात हाती घेतला आणि हळुवारपणे थोपटला. नंतर तो म्हणाला, अगं राणी, असं काय झालं की त्यामुळे तू माझ्यापासून दूर जातेस? माझे काही चुकले का? किंवा तुझ्या आयुष्यात दुसरा कोणी आला का? तसं असेल तर मला स्पष्ट सांग, मी तुझ्यापासून दूर जाईन.
त्याचे बोलणे ऐकून तिचे डोळे भरून आले. त्याच्या ओठावर आपला हात ठेवून नाही नाही असे म्हणत तिने मान हलवली. मग काय झाले ते तरी सांग. तुला कसे सांगू? तुझ्याशिवाय मी दुसऱ्या कोणाचा विचारही करू शकत नाही. तो आतुरतेने म्हणाला. मग असं काय झालं तू माझ्यापासून दूर जातेस? ते कसं सांगू तुला? मी कारण सांगितले तर तूच मला दूर करशील. नाही, मी तुझ्यापासून दूर जाऊ शकणार नाही. तू कारण तर सांग. तिने मान खाली घातली आणि खाली बघतच ती म्हणाली, ऐक तर मग, तुझा विश्वास बसणार नाही. तुला ऐकून धक्का बसेल, पण सांगते, मी ट्रान्स गर्ल आहे. ते ऐकून तो एकदम ओरडलाच, काय? काय सांगतेस तू? पण त्याने लगेच स्वतःला सावरले व शांतपणे तो तिचे बोलणे ऐकू लागला. ती म्हणाली, हो, तू आता जे ऐकलेस तेच खरे आहे. मी एका लहानशा गावात मुलगा म्हणून जन्माला आले. मुलीच्या पाठीवर मुलगा झाला म्हणून आईवडील आनंदात होते. मुलगा म्हणून माझे खूप लाड होत होते. मी दिसायला खूप सुंदर होते. माझ्या नाजूक शरीरयष्टीमुळे आई वडील माझी खूप काळजी घेत. पुढे मी शाळेत जाऊ लागले. पण मला सतत वाटायचे आपण मुलगा नाही मुलगी आहोत. शिवाय मी दिसायलाही मुलीसारखीच होते. मुलीसारखीच नाजूक, सुंदर होते. माझ्या हालचालीही मुलीसारख्या होत्या. माझी आवड मुलींसारखी होती. त्यामुळे मला सगळेच बायल्या म्हणून चिडवत. आई वडिलांना माझी काळजी वाटू लागली. ते मला मुलासारखे वागायचे धडे देत, पण ते मला जमत नव्हते. शेवटी त्यांनी मला डॉक्टरांना दाखवले. तसेच मानसोपचार तज्ज्ञाकडेही नेले. पण डॉक्टरांनी स्पष्ट सांगितले की ही आतून मुलगीच आहे, ते तुम्ही एक्सेप्ट करा. ते ऐकून आई वडील हादरलेच. काय करावे हे त्यांना सुचेना. ते सतत चिंतेत राहू लागले. दोघेही हळू आवाजात चर्चा करू लागले आणि शेवटी एक दिवस मला त्यांनी बोलावले. आणि समोर बसवून त्यांनी मला विचारले, तुला काय म्हणून जगायचे आहे? मुलगी म्हणून की मुलगा म्हणून? मी चाचरत उत्तर दिले, मुलगी. वडील म्हणाले, ठीक आहे, मी तुझे ऑपरेशन करवतो, पण नंतर तू आमच्यापासून दूर जायचे, शिक्षण पूर्ण करायचेस. मी दर महिन्याला तुला पैसे पाठवत जाईन आणि शिक्षणानंतर तू आपल्या पायावर उभे राहायचे. मात्र परत कधीही घरी यायचे नाहीस, कारण तुझ्या बहिणीचे आयुष्य बिघडायला नको. आम्हीच तुला अधूनमधून भेटायला येऊ. ते ऐकून माझे डोळे भरून आले. आई वडिलांपासून दूर जायचे ही कल्पना मला सहन होईना. मी रडू लागले. आईने जवळ घेऊन मला शांत केले, मला समजावले. माझी दहावीची परीक्षा होताच बाबा मला या भल्या मोठ्या शहरात घेऊन आले. माझे ऑपरेशन करवले आणि मी निलेशची नीला झाली. नंतर वडिलांनी सर्व फॉर्मॅलिटी पूर्ण करून एका हॉस्टेलमध्ये मुलगी म्हणून मला दाखल केले. मी तिथे राहून माझे शिक्षण पूर्ण करू लागले. वडील मला नियमित पैसे पाठवत होते, पण त्यांनी मला घरापासून पूर्णपणे तोडले होते. मला वाईट वाटायचे. सुट्ट्या लागल्या की सर्व मुली आपल्या घरी जात. मी मात्र सुट्ट्या एकटीनेच रडून घालवल्या. सुरुवातीला ते आईला घेऊन भेटायला येत, पण नंतर त्यांनी येणे बंद केले. मग हळूहळू मी ते सारे स्वीकारले. नंतर शिक्षण चालू असताना मी नोकरी धरली आणि वडिलांचे पैसेही घेणे बंद केले. मला त्यांचे पैसे कधीच नको होते. माझे मला माझे घर, माझी माणसं हवी होती, पण ते मला कधीही मिळणार नव्हते. मी माझ्या मनाची तयारी केली. वडिलांनी निदान माझ्यावरती भीक मागायची पाळी आणली नाही यातच मी समाधान मानले.
त्यांना मनोमन धन्यवाद दिले. आहे ती परिस्थिती मी स्वीकारली. एवढेच नाही तर आपण कधीही आई होऊ शकत नाही हेही मी स्वीकारले. आपल्याला आपले घर, आपली माणसं कधी मिळणार नाही, भविष्यातही मिळणार नाही आणि आपल्या जीवननौकेला आता किनारा नाही हे मला मनोमन पटले. त्यामुळेच मी पुरुषांपासून दूर राहू लागले. मी माझ्या भोवती कुंपण उभे केले. पण इतक्या वर्षांनी तू माझ्या आयुष्यात आलास आणि ते कुंपण तुटू पाहत होते. पण मी वेळीच भानावर आले. जे आपल्या नशिबात नाही ते मिळेल अशी आस मी का ठेवावी असा विचार मनात आला आणि तुला मुद्दामच माझ्यापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करू लागले. आज आपल्या नात्यावर एकच घाव घालायचा म्हणून मी आज इथे आले. असे म्हणून ती रडू लागली. तिला वाटले तो झटक्यात उठून गेला असेल. पण त्याने हळूच तिच्या हनुवटीला धरून तिची मान आपल्याकडे वळवली. तिचे डोळे पुसले. तिचा हात धरून तिला उठवलं. म्हणाला, चल. ती म्हणाली, कुठे? तो म्हणाला, आपल्याला आपल्या घरी जायचे आहे. आणि अगं, आपण मूल दत्तक घेऊन आई बाबा होऊ शकतो. तू काळजी नको करूस. मी तुझ्या जीवननौकेचा किनारा आहे. तू जशी आहेस तशी मला हवी आहेस. मागचे सारे विसर. असे म्हणून दोघे हातात हात धरून चालू लागले. मागे वाळूत त्यांची पावले उमटत होती. पण एक लाट आली आणि तिने त्यांची ती मागची पावले पुसून टाकली. तोवर समुद्रातील त्या होड्यांनीही आता किनारा गाठला होता. श्रोतेहो, ही होती कथा किनारा. कथा आवडली असल्यास कथेला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.